रेशमाची गोफण गरगरा फिरवितो, रेशमाची गोफण गरगरा फिरवितो, परसराम आंब्याच्या कवड्या पाडितो, बाळराम आंब्याच्या कवड्या पाडितो. रेशमाची गोफण गरगरा फिरवितो, रेशमाची गोफण गरगरा फिरवितो, परसराम आंब्याच्या कवड्या पाडितो, बाळराम आंब्याच्या कवड्या पाडितो. शिंगाराचं बाळाला येड कवडी पडताच हसतो या गोड. शिंगाराचं बाळाला येड कवडी पडताच हसतो या गोड. रुमझुम रुमझुम पायी कवड्या येचतो, रुमझुम रुमझुम पायी कवड्या येचतो, परसराम आंब्याच्या कवड्या पाडितो, बाळराम आंब्याच्या कवड्या पाडितो. पाण्याचा गडा घेऊन आली येडामाय, परसुबाळ हाक देता वळून ग पाय. पाण्याचा गडा घेऊन आली येडामाय, परसुबाळ हाक देता वळून ग पाय. आई म्हणून बोबड बोबड बोल बोलतो, आई म्हणून बोबड बोबड बोल बोलतो, परसराम आंब्याच्या कवड्या पाडितो, बाळराम आंब्याच्या कवड्या पाडितो.